पण डोक्यावर परिणाम झालाय वय झालाय थोडसी न घ्यायवाडे हा सुपारी बाज माणूस यांनी राज्य सरकारकडून कडून मुख्यमंत्र्यांकडून सुपारी घेतली आहे बुटाडाने आणलं पाहिजे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुम्ही ओबीसीच्या लढ्यासाठी झटत मात्र बबन तायवाड्याने एक विधान केलेलं आहे महिनाभरात फक्त सत्तावीस नोंदी निघाल्यात आणि कुठेतरी जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न म्हणजे बबनराव हा जे आर खोटा आहे असं सांगायचंय का बबनराव तायवाडे तर खोटं बोलतात एक नाहीतर मनोज जरांगे तर खोटं बोलतात एक नाहीतरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटं बोलतात एक आम्हाला जो दोन सप्टेंबरचा गव्हर्नमेंट रिझोल्युशन बहुमतानं पारित केलाय तो तर खोटा असेल एक तुम्ही सगळेच खोटे बोलताय का या सगळ्या प्रश्नांची उत्तरे यांनी आम्हाला दिली पाहिजेत बबनराव ताईवाडे जर म्हणत असतील तर धक्का लागत नाही ते खोटं बोलत आहेत का खरं बोलत आहेत ते सांगावं मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं समाधान केलंय किंवा मराठवाडा मुक्ती दिनाच्या दिवशी जे सर्टिफिकेट पालकमंत्र्यांनी वाटली ती खरी आत्मा खोटी ते सांगावं नसेल तर मग खरं कोण बोलतंय आहे आणि खोटं कोण बोलत आहे ते आम्हाला सांगावं मग आम्ही त्याच्यानंतर आमचं उत्तर देऊ प्रकाश माध्यमांशी प्रतिक्रिया म्हटलेलं आहे तुम्हाला कोणीतरी सुपारी घेऊन बीडला पाठवतोय आणि मालक जिथे पाठवतो तिथे तुम्ही जाताय आमचे मालक आम्ही बघून घेऊ तुमचे मालक कोण आहेत ते प्रकाश सोळंकीने एकदा सांगावं तुम्ही ज्यावेळी जरांगींना जाहीर पाठिंबा देत होता जाहीर व्यासपीठावर जात होता जाहीर बेकायदा मागणीला पाठिंबा देत होता त्यावेळी तुम्ही काही ओबीसीच्या बांधवांना कार्यकर्त्यांना नेत्यांना विचारलं का मला वाटतं प्रकाश साळुंकेंचं सा जसं जसं वय होईल तशी त्याची बुद्धिभ्रष्ट होत चालली याच्या पलीकडे लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याच्या लायकीचा हा माणूस नाही मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल की जर जे जर वय वाढत असेल आणि त्यांच्या बौद्धिक चाचण्या सुद्धा घेतल्या पाहिजेत की आपण ज्या संविधानाची शपथ घेऊन आपण कायद्याच्या सभागृहात जातो तिथं आपण संविधानाला पूरक बोललं पाहिजे सगळ्यांच्या हक्क अधिकाराला पूरक बोललं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्याकडून पाहायला गेलं तर बवनतावडे असंही म्हटलेले आहेत कुठेतरी समाजा समाजामध्ये वाद लावून माणसं संपवण्याचा प्रयत्न केला जातोय हे थांबवलं पाहिजे तुम्ही असं त्यांनी वाटलेलं या मनावर पुढे थांबवायला तुम्ही इथं ओबीसीची माणसं टार्गेट करून त्यांना मारहाण केली जात असताना हातपाय मोडले जात असताना घरं जाळले जात असताना या बबनराव तायवाडीला काय आता शिंग फुटली का ओबीसीचे मेळावे व्हायला लागले म्हणून ओबीसी रिएक्शन पुढे आले म्हणून बबनराव तायवाडे आयत्या बेळातला नागोबा पुढे आला का त्यामुळे बबनराव तायवाडेनी जरा शुद्धीत बोलावं गावगड्यामध्ये ओबीसी मध्ये साडे जाती येतात बलुता आलुता येतो ज्या ज्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झालाय आताच्या या मराठा समाजाच्या इन्क्लुजनमुळं मुळे त्यांच्या स्पर्धेमध्ये उद्याच्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आम्ही स्पर्धा करू शकत नाही म्हणून रिझर्वेशन आहे तायवाड पण डोक्यावर परिणाम झालाय वय झालाय थोडस त्यांनी थोडस सबुरीनं घ्यावं बघता बन तायवाड यांच्या वक्तव्य करू तुम्ही बबंत आयवाडे हा सुपारीबाज माणूस आहे यांनी राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्याकडून सुपारी घेतली आहे आणि ओबीसीच्या मनात कुठेतरी संभ्रम निर्माण करायचा त्या तायवाडेला बिंडोक तायवाडेला मला सांगायचंय की तू म्हणतो तु इतकेच वाटप झाले अरे एका गावात पंचवीस पंचवीस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचे आदेश आणि त्या ग्राम समितीला धमकावून कुणबी प्रमाणपत्र जर निघत असतील आणि बबन तायवाडे जर चुकीचे सांगत असेल तर हा खरं तर या बबन तायवाडेला ओबीसीनं बुटाडाने हल्लं पाहिजे आता कारण बबंत आयवाडे ओरिजिनल ओबीसी नाही म्हणून ओबीसीची फसवणूक करण्याचं काम करतोय बबंत आयवाडे हा ऑलरेडी मराठाच आहे परंतु मागच्या दाराने ओबीसीत घुसखोरी करून आता पुन्हा त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसीत घेण्यासाठी त्याचा उतावीळ झालेला आहे आणि म्हणून असे वारंवार चुकीचे वक्तव्य करायचे आणि चुकीचे वक्तव्य करून ओबीसी दिशाभूल करण्याचं काम करायचं परंतु माझी ओबीसी बांधव ज्याच्या त्या बबन तायवाडीच्या ओबीसी महासंघामध्ये जे ओरिजिनल ओबीसी असतील यांनी तात्काळ त्या बबंत आयवाड्याच्या कमरात लात घालून त्या त्या ओबीसी महासंघाच्या बाहेर पडावं आणि बबंत आयवाडीला आपण जा बिचारा कारण की बबन तावडे हा डुप्लिकेट आहे सुपारीबाज आहे आणि प्रत्येक वेळी तो सरकारची भूमिका आणि सरकार जे सांगल तेवढच बोलण्याचं काम करतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका